जे जे हवे तुला ते ते मिळू दे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुझ्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तू करावी, पाहता वळुनी मागे शुभेच्छा आमची स्मरावी. तुझ्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, आयुष्यात तुझ्या सर्व काही तुझ्या मनासारखं घडू दे. कुमार जयेश रामदास जाधव याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी रामदास जाधव, राहणार तोरण. करण रामदास जाधव, हर्षल रामदास जाधव, सौभाग्यवती आशा रामदास जाधव, इंदिरानील जनार्दन जाधव तसेच 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज परिवार.